Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वप्रथम अजिंठा बुद्ध विहार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आज कार्तिक पौर्णिमा कार्तिक पौर्णिमा हा हे जगभर बुद्ध अनुयायी हर्षोत्साहाने साजरा करतात, कारण आजच्या या पौर्णिमेचं अनन्य महत्त्व असं आहे की
आज कार्तिक पौर्णिमा निमित्त या ठिकाणी खीरदानाचा कार्यक्रम केलेला आहे. तर इथल्या सगळं बौद्ध श्रद्धावान बौद्ध उपासक आणि उपासिका यांचं मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी डॉक्टर प्रवीण बोर्डे हे अनेक दिवसापासून काम करतात. खूप मस्त या ठिकाणी त्यांना रिस्पॉन्स भेटतो. नेहमी नेहमी मला या आमंत्रित करतात. मी अजून पूर्ण यांना भेट देतो. बाबासाहेबांची चळवळ, धम्म.
वर्षवासाच्या कालखंडापासून आम्ही धम्मदानातून खीरदान हा संकल्प आखला आहे आणि भरभरून असा प्रतिसाद या खीरदानीला आम्हाला मिळत आहे. आमच्या आहे ह्या दोन उपासिका खूप कामात मग्न असल्यामुळं त्यांचा पण आपण परिचय करून देऊ थोड्या वेळाने. खूप वातावरण उत्साहाचं आहे. तर ठीक आहे, मी ज्येष्ठ उपासिका यांचं थोडं दोन मिनिटांमध्ये मत जाणून घेतो की आपण या खीरदानातून धम्मदान.
ते तीन महिने आपण वर्षवास ऐकला आणि शांततेनं पार पाडला. आपलं जे कर्तव्य होतं ते आपण केलं. आता हे खिरीचा बी कार्यक्रम शांततेने पार पाडू आणि शांततेनंच आपण असंच पुढचा बी वर्षवास शांततेनं वाचलो जगलं तर असंच करू.
जय भीम, नमो बुद्धा. इथल्या दिवस मी माझ्या मुलाकडं होते. ज्या वर्षावासचा कार्यक्रम ठरला तेव्हा मी गाव.
बुद्धाय, जय भीम माझ्याकडून. तर आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
सर्वांना सविनय नमोबुद्धाय, जय भीम. आणि बघा, थोडं आम्ही तांत्रिक अडचणीमुळं आम्ही थोडा विलंब केला आणि आमची आता खीरदानीला सुरुवात झालेली आहे. बघा, चुलीवरची खीर, धम्मदानातून खीरदान. बघा, खूप छान प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे सर्व धम्मसेविका आपला हातभार, श्रमदान यामध्ये योगदान देत आहे. से मुक्त हो, मैं दुख पीड़ा से मुक्त हो, मैं सदा सुखी हो, सदा सुखी हो.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.